ज्ञानेश्वरी अध्याय सहा ओवी चारशे एक ते चारशे पन्नास. जो अनुभवाच्या योग्यतेने माझ्या बरोबरीचा ठरतो तो पंचमहाभूतात्मक शरीरात जरी असला तरी मग सांग बरे, तो देह देहात्म्यात घेऊन देहात कसा अडकून राहील? माझे सर्व व्यापकपण त्याच्या अनुभवाने कवटाळलेले आहे, म्हणून त्याला व्यापक असे जरी म्हटले नाही तरी तो सहजच व्यापक आहे. आता तो देहधारी जरी असला तरी तो देहाचे तादात्म्य घेत नाही. अशी ही त्याची स्थिती शब्दांनी सांगण्याजोगी करता येईल काय? म्हणून त्याचे विशेष वर्णन करणे राहू दे. जो तत्ववेत्ता सर्व चराचर आपणासारखेच निरंतर पाहतो, सुखदुःखादी कर्मे अथवा पुण्यपापादी कर्मे अशी ही द्वंद्वे तो मनात जाणतच नाही. हे समविषय भाव बरे वाईट आणखीन सर्व निरनिराळ्या प्रकारच्या वस्तू ह्या जसे काही आपले अवयव आहेत असे तो समजतो. हे वेग वेगवेगळे काय सांगावे? ज्याला हे सर्व त्रैलोक्यच आपण आहोत असे ज्ञान सहजच प्राप्त झाले आहे त्यालाही एक देह आहे आणि लोकात त्याला सुखी दुःखीही म्हणतात, हे खरे आहे. परंतु आमचा अनुभव असाच आहे की तो परब्रह्म आहे. म्हणून आपल्या ठिकाणी जगत पाहावे आणि आपण जगत व्हावे अशा साम्याचीच हे अर्जुना तू उपासना कर. तू समदृष्टी ठेव. हे असे आम्ही एवढ्याकरिता तुला पुष्कळ प्रसंगी म्हणत आलो, कारण साम्यापली पलीकडे जगात दुसरा लाभ नाही. यावर अर्जुन म्हणाला, देवा, तुम्ही आपल्या विषयीच्या कळकळीने बरोबर सांगत आहात, परंतु महाराज, या मनाच्या स्वभावापुढे आमचा टिकाव लागत नाही. हे मन कसे व केवढे आहे याचा पत्ता लागू असे म्हटले तर सापडत नाही. एरवी या मनाला वावरण्याला हे सर्व त्रैलोक्य अपुरे पडते. म्हणून हे असे कसे होईल की माकडाला समाधी लागेल किंवा सोसाट्याचा वारा थांब म्हटल्याबरोबर थांबेल काय? जे मन बुद्धीला छळते ते तिने केलेला निश्चय सिद्धीस जाऊ देत नाही आणि सात्विक धैर्याच्या हातावर हात मारून पळून जाते. जे सारासार बुद्धीला भ्रमात पाडते, संतोषाला आशा उत्पन्न करते आणि आपण एके ठिकाणी राहिलो तरी आपल्याला दाही दिशांना फिरविते. ज्याला आवरू गेले असता ते जास्त उसळते, ज्याला निरोध सहाय्य होतो असे ते मन आपला स्वभाव टाकील काय? म्हणून हे मन एक निश्चल राहील आणि मग आम्हाला साम्यावस्था प्राप्त होईल. हे एवढ्याकरिता फार करून घडणार नाही. तेव्हा कृष्ण म्हणाले, तू म्हणत आहेस ते खरोखर तसेच आहे. या मनाचा स्वभाव खरोखर चं चंचल आहे. परंतु वैराग्याच्या जोरावर मन जर अभ्यासाकडे वळविले तर काही एका वेळाने ते स्थिर होईल. कारण की या मनाची एक गोष्ट चांगली आहे की ते हे त्याला एकदा गोडी लागली की अनुभवलेल्या गोडीच्या ठिकाणी सवकते. म्हणून त्याला कौतुकाचा आत्मानुभव वारंवार दाखवीत जावे. एरवी त्याच्या ठिकाणी वैराग्य नाही, ते केव्हाच अभ्यासाकडे वळत नाही, त्याचा मन आवरत नाही, ही गोष्ट आम्हालाही कबूल नाही काय? परंतु यमनियमाच्या वाटेने गेले नाही, वैराग्याची कधीसुद्धा आठवण केली नाही व केवळ विषयरूपी पाण्यामध्ये बुडी मारून राहिले. आपल्या मनाला जन्मापासून कधीही युक्तीचा चिमटा जरा लावला नाही तर हे स्थिर कसे काय होईल सांग बरे. म्हणून मनाचा निग्रह होईल असा जो उपाय आहे तो करण्याला प्रारंभ कर. मग निग्रह कसा होत नाही ते पाहू. तर योगासन जेवढे आहे ते सर्वच खोटे आहे काय? परंतु आपल्या हातून अभ्यास होत नाही असे मन. अंगामध्ये योगाचे जर सामर्थ्य असेल तर त्यापुढे मनाची चपलता ती किती आहे हे महत्वादी सर्व आपल्या अधीन होणार नाही काय? त्या प्रसंगी अर्जुन म्हणाला, फार चांगले. देव म्हणतात त्यात चूक नाही. योगाच्या सामर्थ्याबरोबर मनाच्या सामर्थ्याची खरोखर तुलना होणार नाही. परंतु तोच योग कसा आहे व त्याचे ज्ञान कसे करून घ्यायचे याची इतके दिवस आम्हाला वार्ताही नव्हती. म्हणून महाराज आम्ही म्हणत होतो की हे मन अनावर आहे. कृष्णा, या साऱ्या जन्मात तुझ्या प्रसादाच्या योगाने आता सांप्रत आम्हाला या योगाची ओळख झाली आहे. परंतु महाराज, मला आणखी एक शंका आलेली आहे, ती दूर करण्यास तुमच्या वाचून कोणी समर्थ नाही. म्हणून देवा सांगा, कोणी एक योग्य परिश्रम केल्याशिवाय केवळ श्रद्धेच्या जोरावर मोक्षपदाला काबीज करावयास पाहत होता. पुढले गाव जे आत्मसिद्धी, त्या गावाला येण्याकरिता तो इंद्रियरूपी गावाहून निघून आस्थेच्या वाटेला लागला. पण तो आत्मसिद्धीच्या गावाला पोचला नाही आणि त्यास परतही येवत नाही. असा मध्येच असताना त्याच्या आयुष्यरूपी सूर्य अस्तास गेला. भलत्या वेळी विरळ असे थोडे नुसते चुकून ढग आले तर ते टिकत नाहीत व वर्षावही करत नाहीत. त्याप्रमाणे विषयासक्ता व मोक्ष ही दोन्ही त्यास दूर राहिली. अशी की आत्मसिद्धीची प्राप्ती तर दूरच राहिली आणि दुसरे आपल्यास आत्मप्राप्ती होणार नाही अशी आशाही त्यास श्रद्धा असल्यामुळे सोडता येत नाही. याप्रमाणे जो पुरुष उशिरामुळे फसला व जो आत्मप्राप्तीविषयी पूर्ण श्रद्धा असताना मरण पावला त्याला अहो महाराज कोणती गती प्राप्त होते ते सांगा. तेव्हा कृष्ण म्हणाले, अर्जुना, त्याला मोक्ष सुखाची उत्कट इच्छा आहे. त्याला मोक्षाशिवाय दुसरी गती आहे काय? पण एवढेच एक होते की मध्ये विसावा घ्यावा लागतो. पण तो विसावा घेणेही असे सुखकर असते की इंद्रादी देवांनाही प्राप्त होत नाही. वास्तविक अभ्यासाच्या जलद पावलाने जर तो चालला तर मरणकाळापूर्वीच ब्रह्मसिद्धीस येऊन मिळतो. पण तितक्या वेगाने अभ्यास न झाल्यामुळे विसावा घेणे भागच पडते. पण नंतर मोक्ष त्याच्याकरिता ठेविलेलाच आहे. ऐक, कसा चमत्कार होतो तो. शंकर शंभर यज्ञ करणाऱ्या कष्टाने जी स्थिती प्राप्त होते ती त्या मोक्षाची इच्छा करणाऱ्यास श्रमावाचून मिळते. मग त्या ठिकाणचे जे दिव्य फलदायी भोग ते यथास्थित भोगीत असताना त्याच्या मनास कंटाळा येतो. देवा, हे विघ्न मध्येच का आले असा स्वर्गातले भोग भोगीत असता तो सारखा पश्चाताप करीत असतो. नंतर तो मनुष्यलोकात जन्मतो, पण सर्व धर्माचे वसतिस्थान आणि वैभवरूप लक्ष्मीचे जे कुलरूपी शेत त्याच्यामध्ये तो भात गोट्याच्या रूपाप्रमाणे वाढतो. जे कुल नीतीच्या मार्गाने चालते, सत्याने पवित्र झालेले बोलते आणि पाहणे असेल ते शास्त्रदृष्टीने पाहते. ज्या कुळात वेद हे जागृत दैवत आहे, शास्त्रविहित आचरण हाच त्याचा व्यापार आहे, सारासार विचार हाच त्याचा सल्लामसलत देणारा प्रधान आहे. ज्या कुळामध्ये चिं चिंता ईश्वराचीच एकनिष्ठ पत्नी झालेली असते आणि ऋष्वादिक त्या त्याच्या घरातील देवता आहेत. अशा रीतीने ज्या कुळात आपल्या पुण्याईच्या कमाईने सर्व सुखाचा व्यापार वाढला आहे त्या कुळात तो योगभ्रष्ट सुखाने जन्म घेतो अथवा तो ज्ञानाग्नीमध्ये हवन करतात आणि जे ब्रह्मनिष्ठ वेदसंपन्न असतात व जे ब्रह्मसुखरूपी शेतात मिरासदार असतात, जे एक सिद्धांताच्या सिंहासनावर बसून त्रैलोक्यात राज्य करतात व जे संतोषाच्या वनात शब्द करणारे कोकिळ आहेत, जे विवेकरूप गावच्या मुख्य ठिकाणी असलेल्या ब्रह्मरूप फळाचे नित्य सेवन करीत राहिले आहेत, त्या योग्याच्या कुळात त्यांचा जन्म होतो.